आजच्या काळात महिला पुरुषांपेक्षा कुठेही कमी नाही आणि स्वावलंबी होण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करताना दिसतात. अशाच प्रकारे वर्ध्यातील टोना गावच्या एका सुशिक्षित महिलेने शेतीचा आधार घेऊन यशस्वी व्यवसाय थाटलाय. या आहेत वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथील टोना गावच्या महिला शेतकरी स्वाती दुर्णे. स्वाती यांचं शिक्षण बी ए पर्यंत झालंय. शिक्षणासह त्यांना शेतीची आवड, त्यामुळे पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत एक लाख नव्वद हजार रुपयांचा लाभ घेत त्यांनी चार गायी विकत घेऊन स्वरा मिल्क युनिटच्या नावाने दुग्ध व्यवसाय सुरू केलाय.
माझ्याकडे वंशपरंपरागत हा शेतीच हा व्यवसाय होता. माझे मिस्टर पण शेती करतात, शेत माझे सासरे पण शेतीच करत होते, पण त्यावर आमची उपजीविका भागत नव्हती. त्यामुळे मग आम्ही उत्पन्न कमी खर्च जास्त, मग आता काय करायचं, मुलांचं शिक्षण वगैरे कसं भागवायचं. मग आम्ही गाईचा व्यवसाय सुरू केला. गाईचा व्यवसाय करायचा हा आमचा निश्चय ठाम होता. आमच्या इथे मदर डेअरीचा प्लांट आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही त्रास होणार नव्हता, कारण दूध विना प्रवास खर्चातच आमचं दूध इथे जाणार होतं. मग आम्ही गाई घेतल्या. माझ्याकडे पहिले चार गाई होत्या. चार गाईवर मग कारण आम्हाला वा वाटलं की यातून उत्पन्न वाढत आहे आणि ह्या शेणखतातून आमच्या शेतीलाच त्याचा फायदा होत आहे. मग मला पंचायत समितीच्या मार्फत जे मुद्रा लोनचे जे आहे ते त्याची एक उपक्रम होता तो मला समजला. मग मी विदर्भ ग्रामीण कोकण बँक आर्वी येथे मॅनेजर सरांशी कॉन्टॅक्ट केला. सरांनी मला त्याची सविस्तर माहिती समजून सांगितली. मग मला जे का डॉक्युमेंट्स करायचे होते ते सरांनी मला पद्धतशीर समजून सांगितले. मी ते डॉक्युमेंट्स केले. त्यानंतर बाय प्रोसिजर सरांनी मला एक आठ ते दहा दिवसात माझं लोन सँक्शन करून मला ते लोन मिळालं एक लाख नव्वद हजार रुपये मुद्रा लोन. सरांनी मला ते आठ दिवसात पैसे दिले. त्यानंतर मी ह्या चार गायी घेतल्या आहे.
सुरुवातीला त्यांच्याकडे चार गायी असताना त्यांना दररोज वीस ते तीस लिटर दूध काढता येत होतं, परंतु पंतप्रधान मुद्रा योजनेच्या माध्यमातून त्यांनी घेतलेल्या चार गायीमुळे त्यांच्या दुधाच्या व्यवसायामध्ये वाढ झाली आणि आता साठ ते पासष्ट लिटर दूध दिवसाला ते काढतात आणि हे सर्व दूध ते त्यांच्या गावामध्ये असलेल्या मदर डेअरी येथे नेतात. मदर डेअरी त्यांना दर दहा दिवसांनी त्यांच्या खात्यामध्ये दुधाची रक्कम टाकते. पंतप्रधान मुद्रा योजनेचा लाभ घेतल्यामुळे महिन्याला त्यांना पन्नास ते साठ हजार रुपयांचं उत्पन्न होत आहे. त्यात त्यांच्या गाईचा चारा, पाणी, लसीकरण इत्यादी खर्च काढून त्यांना वीस ते पंचवीस हजार रुपये महिन्याला फायदा होतोय. त्यात ते त्यांचा संसार, कुटुंब, मुलांच्या शिक्षणाचा खर्च असा सर्व खर्च सहजरित्या करू शकतात.
त्या चार गाई चार गाई आणि माझ्या घरी असलेल्या त्या चार गाईचं उत्पादन पहिले वीस लिटर म्हणजे पर डे चाळीस लिटर होतं दोन्ही टायमाचं.
त्यात मला जेवढा फायदा होत होता त्यानंतर ह्या चार गाई घेतल्यावर आणखी फायदा झाला. म्हणजे आता माझ्याकडे साठ साठ लिटर दूध जातं दोन टायमाला, साठ ते पासष्ट लिटर. माझा दर दहाव्या दिवशी याचा दुधाचा हप्ता जमा होतो. मग पंधरा हजार रुपये दर दहा दिवसाला मला जमा होतात. म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये उत्पन्न मला या मुद्रा योजना याचा लाभ घेतल्यामुळे माझ्याकडे आज पन्नास ते साठ हजार रुपये महिना जमा होत आहे. त्यातून मला गाईचा खर्च जरी गेला तरी मला वीस ते पंचवीस हजार महिन्याला काठी उरतात. त्यातून मी माझा संसार, माझं घर, माझं कुटुंब, माझ्या मुलांचं शिक्षण हे योग्यरित्या करू शकते आणि माझ्या शेतीला उपयुक्त असा जोडधंदा मी माझ्या छोटूशा गावात एक माझ्याकडून तरी सफल झाला असं मला वाटते. मी या मुद्रा लोन मुद्रा लोन योजनेसाठी केंद्र सरकारचे मनस्वी आभार मानते आणि असाच जर आम्हाला आणखी काही लाभ मिळाला तर आमच्यासारख्या छोट्या कुटुंबातल्या आणि मध्य मध्यमवर्गीय महिला सुद्धा एक उद्या नवीन भरारी घेऊ शकतील असं मला तरी वाटते. त्यामुळे मी केंद्र सरकारचे खूप खूप आभारी आहे.
तर अशा प्रकारच्या योजनांचा लाभ घेऊन महिलांचा आत्मविश्वासही वाढण्यास मदत होते आहे. असाच लाभ आमच्यासारख्या महिलांना मिळाला तर छोट्या आणि मध्यम वर्गातील महिला मोठी भरारी घेऊ शकते, अशा प्रतिक्रिया स्वरा मिल्क युनिटच्या संचालिका स्वाती दुर्णे यांनी व्यक्त केल्या. Amita Shinde, news eighteen local, Wardha.